नमस्कार.
नमस्कार.
काय तुमचं नाव दादा?
माझं नाव विठ्ठल पांडेकर. मी एक शेतकरी आहे, युवा शेतकरी आहे.
बर.
शेतकरी गटातला एक सभासद आहे.
शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
शेतकरी म्हणून समजा आता इथं जयाभाऊंनी आम्हाला जे हे कटापूर योजनेतून लक्ष्मणराव इनामदार या योजनेत गाव समाविष्ट झालेलं आहे. आम्हाला एक 2 वर्षात शब्द दिलेला आहे जयाभाऊंनी की 2 वर्षात पाणी गावाला येणारच. आणि भाऊंचा असं आहे, एकदा शब्द दिला की 100% ते काम होतंच.
आता एकूण परिस्थिती या भागातली कशी वाटते तुम्हाला?
या भागातली चांगली परिस्थिती आहे. या भागात भरपूर कामं झालेली आहेत भाऊंच्या माध्यमातून. विरोधकांच्या माध्यमातून काहीच काम झालं नाही. त्याच्यामुळे इथं 100% जयाभाऊच, फक्त जयाभाऊ चौकार मारणार, याच्यात काही तीळ मात्र शंका नाही.
मग तुम्हाला वाटतंय तसं?
100% जयाभाऊच.
अहो, आता आम्ही तर म्हणतोय की सगळी गावाच्या गावं एक व्हायला लागले विरोधात.
या गावाच्या गावात जयाभाऊंसाठी एक व्हायला लागलेत.
असं आहे व्हय?
हा.
पण आता ही मोठमोठे नेते जे आहेत, म्हणजे अनिल देसाई आहेत, प्रभाकरराव देशमुख आहेत, आभय आहेत.
तुम्हाला सांगतो, कोण जरी नेते असले ना तरी 5 वर्षात एकही नेता कुळक जायत आला नाही. समजा दुष्काळ होता, यावर्षी पाण्याची अशी परिस्थिती होती की पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती, तर शेखर भाऊ गोरे आणि जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून पिण्याचा पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला. शेखर भाऊंच्या माध्यमातून गावात टँकर फिरत होते, पिण्याचं पाणी मिळत होतं. भाऊनी जे कटापूरचं पाणी आंधळी धरणात आणलं, ते पाणी खर्चायसाठी येत होतं. ह्या बाकीच्या नेत्यातला एकही माणूस इकडं साधं डोकून सुद्धा कुळकजाई गावाकडं का कुठल्याच गावाकडं बघित नाही. आत्ता फक्त इलेक्शन लागलं त्याच्यापुरतं त्यांचं वातावरण तापवायचं चाललेलं आहे. ह्याच्या पलीकडे ह्यांचं काहीसुद्धा काम नाही, 0% काम आहे. इलेक्शन जरी लागलंय तरी अजून उमेदवारच गावात आला नाही. म्हणजे अशी परिस्थिती आहे विरोधकांची.
पण विरोधक जे आहेत ते आता सगळ्या ताकदीनं एकत्र आलेले आहेत आणि एवढे मोठे 5 विरोधक आहेत.
नेते एका साईडला आणि जनता एका साईडला, अशी परिस्थिती आहे तालुक्यात आता. जनता जयाभाऊंच्या बरोबर आहे.
बर, आणि नेते?
नेते एका साईडला.
असं आहे व्हय?
नेत्यांचं काही कार्यच नाही ना त्या.
बर.
फक्त एकच त्यांचा अजेंडा, जयकुमार गोरेंना अडवायचं.
तुम्ही ते प्रभाकर घारगेंना ओळखता का नाही?
नाही ओळखत आम्ही त्यांना. कधी अजून
मग कुणाला ओळखता विरोधकातलं?
आता इथं बॅनर लागला एवढाच ह्यांना आता बघतोय बॅनरवरच. गावात कधी अजून त्यांना आम्ही बघितलंच नाही, कुठल्याच गावात बघितलं नाही माण तालुक्यातल्या की त्यांनी एखादं काम केलंय, एखाद्या कार्यकर्त्यात सुद्धा वैयक्तिक काम केलं नसेल मला तर वाटतं.
पण तुमच्या भागातली माणसं मग आता मतं कोणाला देणार?
जयकुमार भाऊंलाच.
देणार?
100%.
ओके.
वातावरण आमच्या गावात तर जयाभाऊ, म्हणजे जवळजवळ 75 ते 80% जयाभाऊ वातावरण आहे.
या परिसरामध्ये काय परिस्थिती आहे?
आमचा गड मग आमच्या गटातून म्हणजे आंधळी गट आहे आमचा आणि मलवडी पंचायत गण आहे. त्या गणातून आम्ही नाही म्हणलं तरी कमीत कमी 10 ते 12 हजारचं मतांचं लीड देणार.
बर, मग आता यामध्ये दोन्हीच्या तुलनेमध्ये विकास कामामध्ये कुणी जास्त विकास कामं केली?
नाही, विकास कामाचं बघितलं तर जयाभाऊनी इतकी कामं केलीत की म्हणजे आमच्या कुळकजाई गावासाठी 20 कोटी रुपये दिलेत. हे सगळे जे जे रस्ते दिसतात ना, चकाचक रस्ते, हे जयाभाऊनी दिलेत. आणि ह्या प्रभाकर घारगे आहेत, त्या घारगे साहेबांना तर आम्ही ओळखत बी नाही. म्हणजे मी सरपंच असून मला एवढं माहीत नाही की प्रभाकर घारगे, आणि त्यांना बी माहीत नसेल कुळकजाई कुठं आहे ते.
बरोबर आहे.
हां, त्यामुळं प्रभाकर घारगे काय असं म्हणजे आम्हाला तर माहीत नाही, कोणीतरी म्हणजे काय चुकीचं बी काय अफवा पसरवतात, पण आम्हाला माहीत नाही, आम्ही त्यांना ओळखत बी नाही.
हम्म, हम्म, हम्म. मग उमेदवार इकडे आलते का नाही ते?
नाही नाही, कधीच नाही अजून.
बरं, पण ती माणसं शरद पवारांना तर ओळखतील नाही, शरद पवारांचा उमेदवार म्हणून.
शरद पवारांचा ना आमचा काय, शरद पवारांना आम्ही एकदा निवडून दिलं, ह्यांनी त्यांनी बी 5 वर्ष बघितलं नाही. विजयसिंह मोहिते पाटलांना खासदार केलं, त्यांनी पण आमच्याकडे बघितलं नाही. म्हणजे कुठल्याही साहेबांनी आमच्याकडे कधी लक्ष दिलेलं नाही.
बर, मग आता माणसं शरद पवारांना बघून मतदान करणार का?
नाही नाही, शरद पवारांचा विषय संपलेला आहे आता. हां, पूर्वी
बरं का, या इथं आता एकूण 29 उमेदवार उभा आहेत. आता 29 मध्ये चुरस कोणाची आहे?
चुरस जयकुमार गोरेंची आहे. तशी चुरस प्रभाकर घारग्यांचं काय नाही, फक्त आता उमेदवार शरद पवारांचा आहे म्हणून. आणि शरद पवारांनी कसं 4 वेळा मुख्यमंत्री होऊन सुद्धा कधी मराठ्यांना आरक्षण दिले नाही, कधी आमचा माण तालुक्याचा कधी विचारच केला नाही. त्यांनी तर आम्हाला सांगितलं की माण तालुक्याला पाणी कधी येऊ शकत नाही, म्हणजे न भूतो न भविष्यती असं त्यांचं मत होतं. आणि आमच्या तर जयाभाऊनी पाणी आणून आंधळी धरण भरलं, आम्ही म्हणजे प्रत्येक ह्याच्यातून फिरलो आहे त्यांच्याबरोबर.
फिरलो.
आणि अख्खा तालुका कवर केला आहे त्यांनी. आता आमच्या गावात पण पाणी सोडणार आहेत असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्यामुळे आम्ही कुळकजाईतून तर कमीत कमी 80 ते 85% मतदान देणार.
म्हणजे आता असं बोललं जातं की या भागामध्ये काय लोक विरोधात प्रचार करतायत, हे करतायत, फुटलं हे गट फुटला, ते गट फुटला असं म्हणतायत. तुमचं गट फुटला असं म्हणतात, खरं आहे का?
नाही नाही, गट फुटला नाही. आता हे कसं आहे माहिती आहे का, त्यांनी शरद पवाराची आजपर्यंतची चाल आहे. म्हणजे आता हे प्रत्येकांना माहीत नाही, पण मी राजकारणात आल्यापासून मला चांगलं माहीत आहे. त्यांनी प्रत्येक गावातली म्हणजे त्यांचे जे गट आहे किंवा गण आहे, त्या दुसऱ्या गणातली एक 100-500 माणसं, ह्या गणातली 100-500 माणसं, अशी 1000 माणसं प्रत्येक गावी गावी जाऊन आमच्याकडे लय मोठे, म्हणजे आम्ही आजपर्यंत ऐकलं आहे, आम्ही कुळकजाईत असलो की म्हणणार अहो त्या कुकडवाडमध्ये 100% आपण, म्हणजे पहिल्यापासून त्यांचं खोटं बोललं पण रिटर्न बोल हा त्यांचा व्यवसाय आहे.
म्हणजे अफवा पसरवतात ते.
अफवा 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 पसरवण्यासाठी त्यांनी माणसं नेमलीत कमीत कमी 1000. मला मी कालच गेलो होतो खटाव तालुक्यात, तर मला म्हणले आमची माणसं तुमच्या तालुक्यात, तुमची माणसं आमच्या तालुक्यात. माझे 2-3 मित्र आहेत तिथं, नातेवाईक आहेत, त्यांना विचारलं मी, तर ते म्हणले फक्त अफवा पसरायचं हे शरद पवारांचा पहिल्यापासून धंदा आहे. भावाभावात भांडणं लावणे, घराघरात भांडणं लावणे हे राष्ट्रवादीचं कर्तव्य आहे, म्हणजे कामच आहे.
बरं, राष्ट्रवादीचं इथं काय काम आहे की नाही?
राष्ट्रवादीनं काहीच काम केलं नाही, कुठलंच काम नाही. राष्ट्रवादी नुसतं नाव आहे राष्ट्रवादी.
असं.
पण राष्ट्रवादीचं काम नाही.
राष्ट्रवादीचं काहीच काम जयाभाऊनी तर आम्हाला आता सांगतोय तुम्हाला 20 कोटीचं काम तर मी आत्ता सांगितलं की 20 कोटीचं काम आम्हाला या पंचवार्षिक दिलं आहे आणि आता पाण्याची योजना आमच्यापर्यंत दिले, म्हणजे जवळजवळ जिथे वैयक्तिक जे शासनाच्या ज्या नियमातून आहेत, म्हणजे ज्या लाडकी बहीणच्या तर सगळ्यांना मिळालेले आहेत पैसे, म्हणजे सगळ्या महिला आणि वैयक्तिक सगळे लाभार्थी सगळ्यांनाच, म्हणजे जवळजवळ जे काही पंचायत समितीचे किंवा शासनाच्या ज्या जे उपक्रम आहेत ते प्रत्येक उपक्रम म्हणजे जे गरीब आहेत किंवा काय म्हणतो आपण घरकुले वगैरे ते सगळ्यांना दिलेले आहेत.
मात्र जयभाऊंचं काय? वैयक्तिक काम वगैरे काय? आर्थिक दुर्बल असणार आहे.
हां, आर्थिक दुर्बलांसाठी खूप कामं केलेत.
नाही, असं म्हटलं जातं की ज्या भावांकडे गेले की सन्मान मिळत नाही, ज्या भाऊ सन्मान देत नाही, तर मानाची वागणूक देत नाही. तुम्हाला कसं काय अनुभव आहे?
अहो, जयाभाऊ इतकं इज्जत कोणच करत नाही. ते प्रत्येक ना म्हणजे कार्यकर्त्याला, म्हणजे आमच्या गावातल्या नाही तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला ते ओळखतात. म्हणजे अगदी सामान्य कार्यकर्ता असलं तरी त्याच्या खांद्यावर हात टाकणार इतका, म्हणजे एवढा चांगला नेता आम्ही अजून बघितला नाही.
अच्छा, त्यामुळं तुमचं
आमचं तर मत जयाभाऊंना असणार.
आता तुमचं ठरलंय जयाभाऊनाच.
हां, मग जयाभाऊंनाच आमदार करायचे परत.
चला, धन्यवाद. आज आपण इथली मतं ऐकून घेत आहोत.